Daksh news, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आत्ताच्या घडीची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. नाशिकमध्ये मतमोजणी केंद्रामध्ये मतमोजणी प्रक्रिया थांबली. शिक्षक निवडणूक मतमोजणीत आढळली जादा मते. शिवसेना ठाकरे गटाने घेतला आक्षेप. मतमोजणी केंद्रावर प्रचंड गदारोळ. 22 क्रमांकाच्या बूथवर झाले 935 इतके मतदान. मतपेटीत मात्र 938 मतपत्रिका. चौकशी करण्याची ठाकरे गटाची मागणी. मतमोजणी केंद्रावर एकच गोंधळ.